नवी मुंबईतील कळंबोली मार्बल मार्केटमध्ये अतिक्रमण विरोधी पथकाची कारवाई. मार्बल मार्केट कळंबोली सेक्टर 23 येथे दिनांक 9 फेब्रुवारी 2023 रोजी दुपारी 11 वाजण्याच्या सुमारास अतिक्रमण विरोधी पथकाने कारवाई करून अनधिकृत झोपड्या आणि दुकानदारांनी बाहेर ठेवलेले टाईल्सचे बॉक्स वगैरे तोडले. नवी मुंबईतील कळंबोली शहरालगत असणारे मार्बल मार्केट हे बिल्डर्स, बांधकाम व्यावसायिक आणि घरे बांधणाऱ्या जनतेकरिता टाईल्स खरेदी करण्याचे मोठे मार्केट आहे. कळंबोली मार्बल मार्केटमध्ये सध्या सर्व रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्याचे काम चालू आहे. त्यामुळे दुकानदारांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. गाड्या दुकानाजवळ किंवा गोडाऊनजवळ येऊ शकत नाही. लेबर्स लोकांना माल उचलून लांबपर्यंत घेऊन जावं लागत आहे. अशा वेळेस दुकानदारांनी आपला माल आणून थोडाफार दुकानाजवळ ओट्यावर ठेवलेला होता. दुकानदारांनी केलेली विनंती नाकारून अतिक्रमण विरोधी पथकाने कारवाई करून जेसीबीने त्या मालाची तोडफोड केली. त्यामुळे दुकानदारांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. त्याचप्रमाणे मार्बल मार्केटमध्ये काम करणारे गरीब कामगार यांनी बांधलेल्या झोपड्यांवर पण अतिक्रमण विरोधी पथकाने कारवाई करून त्या जेसीबीने तोडले. त्यामुळे मजुरांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. सह्याद्री लाईव्हसाठी नवी मुंबई प्रतिनिधी दशरथ कांबळे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.